नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी बांधवांनो, आपण आजचे कांदा बाजार भाव पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, छत्रपती संभाजीनगर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 200 रुपये, जास्तीत जास्त भाव 1500 रुपये आणि सरासरी 850 रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केट कमीत कमी भाव 1000 रुपये, जास्तीत जास्त भाव 1800 रुपये आणि सरासरी 1400 रुपये. तसेच शेतकरी बांधवांनो, पुढील बाजारपेठ आहे लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती, कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 1890 रुपये आणि सरासरी 1400 रुपये. पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समिती कमीत कमी भाव 400 रुपये, जास्तीत जास्त भाव 1917 रुपये आणि सरासरी 1300 रुपये. नामपूर व करंजाड शेतकरी बांधवांनो, नामपूर व करंजाड असे दोघी मिळून भाव आहेत. कमीत कमी भाव 400 रुपये, जास्तीत जास्त भाव 1560 रुपये आणि सरासरी 1275 रुपये. चेन्नई येथे 60 कांद्या गाड्यांची आवक होती. कमीत कमी भाव 250 रुपये, जास्तीत जास्त भाव 2200 रुपये, सरासरी 1600 रुपये. बेंगळुरू येथे दोन प्रकारचे कांदा बाजारभाव आहेत. शेतकरी मित्रांनो, बेंगळुरूला नवीन थोडाफार माल चालू झालेला आहे, तर आपला जो जुना स्टॉकचा माल आहे त्याचा बाजारभाव कमीत कमी 900 रुपये, जास्तीत जास्त 2200 रुपये आणि सरासरी 1750 रुपये. शेतकरी बांधवांनो, कांदा निर्यातीचे धोरण मागील 2 वर्षापासून सातत्याने बदलत असल्याने आखाती देशामधून चीन व पाकिस्तान कांद्याला मागणी वाढलेली आहे. भारतीय कांदा निर्यात तब्बल 40% घसरलेली आहे. शेतकरी मित्रांनो, जे काही आपले शासनाचे धोरण आहे ते सातत्याने बदलत राहतात. कधी एक्सपोर्ट चालू होतं, बंद होतं, कधी त्याच्यावर टॅक्स लावला जातो, मोठ्या प्रमाणात कर लावला जातो. त्यामुळे त्या कांद्याची किंमत जे काही जागतिक मार्केट आहे त्याच्यात कमी जास्त होते आणि मागणी व पुरवठा जो कंटिन्यू होत नाही, त्यामुळे जो काही आपला माल आहे तो जास्त दराने त्यांना घ्यावा लागतो. तसेच शेतकरी मित्रांनो, चीन व पाकिस्तानचा माल जो आहे तो कमी भावामध्ये त्यांना मिळतो आहे, त्यामुळे आपल्या मालाला मागणी नाही. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.